अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यात असणाऱ्या बाभुळवाडे गाव हे शेतरस्ते, शिवरस्ते, पाणंद रस्ते चळवळीच्या वतीने रोल मॉडेल म्हणून निवडण्यात आलेले असून भविष्यात याद्वारे संपूर्ण राज्यात या गावाचे मोठे नाव होणार आहे. याच पार्श्वभूमीवर गुरुवार दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी या चळवळीचे प्रणेते शरद पवळे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच पारनेर तालुक्याचे भूमी अभिलेखचे उपअधीक्षक माधव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत बाभुळवाडे या छोट्याशा गावातील शिवरस्ते, पाणंद रस्त्यांची पाहणी करत हे पूर्वी चालू असणारे परंतु सध्या बंद असणारे रस्ते लवकरात लवकर मोजणी करून महसूल विभागाच्या सहाय्याने खुले करण्याचे आश्वासन पाटील यांनी दिले. यावेळी चळवळीतील सक्रिय पदाधिकारी सुरेश वाळके, विजय शेलार, रवींद्र खुडे, सचिन शेळके, संतोष पाचरणे तसेच पाथर्डी, श्रीगोंदा, टाकळी ढोकेश्वरचे कार्यकर्ते, बाभुळवाडेचे उपसरपंच बाळासाहेब नवले, ग्रामपंचायत सदस्य प्रमोद खणकर, ग्रामपंचायत सदस्या निशिगंधा बोरुडे, ग्रामपंचायत सदस्या सविता जगदाळे, ग्रामपंचायत सदस्य गुलाब नवले, तंटामुक्ती अध्यक्ष दिलीप बोरुडे, शिरूर पंचायत समितीचे निवृत्त अधिकारी सुधाकर क्षीरसागर, ज्येष्ठ पत्रकार विनोद गोळे, भिवाजी जगदाळे, डॉक्टर नितीन खणकर, दत्तात्रय जगदाळे, सचिन जगदाळे आदी मान्यवर तसेच बाभुळवाडे गावचे आजी माजी पदाधिकारी व ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. याच स्थळ पाहणी व शिवार फेरी बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
महाराष्ट्र शासनाच्या जी आर नुसार प्रत्येक गावातील प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतकऱ्याला रस्ता पाहिजे या दृष्टीने शासनाने जो जी आर काढला आणि त्याची अंमलबजावणी महाराष्ट्र सरकारने सुरुवात केली आणि त्याची सुरुवात पारनेर तालुक्यात महाराष्ट्र राज्य शेत पानमन शेत रस्ता शेत चळवळीच्या माध्यमातून आणि पारनेर भूमी अभिलेख कार्यालयाच्या वतीनं आज प्रत्यक्ष बाभुळवाडे गावामध्ये बाभुळवाडे ते लोणी मावळा हा शिवरस्ता या ठिकाणी प्रत्यक्ष कार्यान्वित होतोय. आणि म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले शेत चळवळीचे प्रणेते आणि सर्व कार्यकर्ते, त्याचप्रमाणे पारनेर तालुका भूमी अभिलेखचे भूमी अधीक्षक कार्यालयाचे सर्व पदाधिकारी आणि सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये या कार्याला कार्याचा शुभारंभ होतोय. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं सर्वांचं स्वागत करतो, सर्वांना धन्यवाद देतो.
आज ग्रामसभेच्या ऐतिहासिक निर्णयानंतर राज्यभरामध्ये राज्यातले पहिलं आदर्श रोड मॉडेल व्हिलेज बाभुळवाडे गावचे आज ग्रामस्थांच्या एकजुटीमुळे आणि स- सामाजिक भावनेतून आज बाभुळवाडे गावची एक निवड झालेली आहे. बाभुळवाडेकरांनी एकजुटीने या ठिकाणी आपल्या गावाला रोड मॉडेल व्हिलेज बनवण्याचा असा संकल्प केलेला आहे. याची राज्यातील प्रत्येक गावाला प्रेरणा आहे. यासाठी पारनेर तालुक्याचे भूमी अभिलेखचे अधीक्षक या ठिकाणी माधवरावजी पाटील साहेब उपस्थित राहिलेले आहे आणि या ठिकाणी बाभुळवाडे ते लोणी मावळा असा शिवरस्ता या ठिकाणी पहिला रस्त्याचं पूजन पा- पाटील साहेबांच्या हस्ते, ग्रामस्थांच्या हस्ते आणि चळवळीच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते या ठिकाणी झालेला आहे. राज्यात एक ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी आपल्या गावामध्ये पार पडत आहे आणि सरकारही या ठिकाणी स- गावकऱ्यांना किंवा राज्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला न्याय देण्याच्यासाठी सकारात्मक असून चांगला असा ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी सरकारने चळवळीच्या माध्यमातून घेतलेला आहे आणि चळवळ या ठिकाणी प्रशासनाबरोबर समन्वयाच्या भूमिकेत आहे आणि ग्रामस्थांनी घेतलेला ऐतिहासिक निर्णय शेवटच्या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी या ठिकाणी आदर्श ठरणार आहे आणि आपलं गाव रोड मॉडेल व्हिलेज बनून या ठिकाणी स्मार्ट व्हिलेज राज्यामध्ये ओळखलं जाणार आहे. आणि या या गावात या गावातील पहिल्या रस्त्याचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. यानंतर पाटील साहेब या ठिकाणी गाव
बाभूळवाडे गावाचे ग्रामस्थ व शिवरस्ता पानन चळवळीचे प्रणेते शरदरावजी आज इथे उपस्थित आहेत. आपले बाभूळवाडे गाव ते लोणी मावळा हा जो रस्त्याचा विषय आहे व उर्वरित तीन गावांचे रस्ते आहेत ते आपण खुले जुलै महिन्यामध्ये करणार आहेत. प- प्रथम मोजणी करावं लागेल. मोजणी केल्यानंतर मग हद्द गटाची फिक्स झाली की मग आपण रस्त्याची विषय रस्त्याची कारवाई पूर्ण करण्यात येईल.
बाबुडे ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन या चळवळीचे प्रणेते शरदरावजी आणि एक शासकीय दृष्टिकोनातून त्यांना सहकार्य करणारे माधवराव पाटील या ठिकाणी उपस्थित होऊन त्यांनी हा आमचा बऱ्याचशा स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हा ऐरणीवर असलेला प्रश्न, शिवरस्ते, पाणंद रस्ते, सर्वेनंबरचे रस्ते, हा सर्व त्यांनी त्याचा सखोल अभ्यास करून आज आपलं गाव तालुक्यामध्ये नाहीतर मला वाटतं जिल्ह्यामध्ये असेल का पोळे साहेब, राज्यामध्ये आज एक मॉडेल म्हणून आज त्यांनी आपल्या गावाची निवड केली, त्याचा सार्थ अभिमान आम्हा बाभुळगावकरांना आहे.
राज्यामध्ये.
नमस्कार, मी निशिगंधा संतोष बोरुडे, ग्रामपंचायत सदस्य. आज या ठिकाणी शेत पाणंद रस्ते या या विषयाचा आम्ही वेळोवेळी ग्रामपंचायतमध्ये पाठपुरावा केला. त्या पाठपुराव्याला यश आले असून आज या ठिकाणी शरद पवळे साहेब व त्यांच्याबरोबर आलेले सर्वच मान्यवर यांचं मी प्रथमतः हार्दिक असं अभिनंदन करते. या ठिकाणी लोणी मावळा ते बाभुळवाडे ही हा शिव ह्या शिवरस्त्याचं उद्घाटन झालं. हे रस्ते खूप ग्रामस्थांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे आणि आमचं बाभुळवाडे गाव हे रोड मॉडेल विलेजमध्ये गेलंय. तालुक्यात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये या गावाचं नाव जाणार आहे. त्यामुळं साहेब तुम्हाला आमच्याकडनं जे जे होईल ते ते सगळं सहकार्य आमचे बाभुळवाडेकर ग्रामस्थ करतील असं.
आपल्या शेतपाणंद रस्ते चळवळीचे प्रमुख शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये जे आंदोलन चालले त्या आंदोलनाची दखल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी घेतली आणि अनेक महत्त्वाचे निर्णय या बैठकीमध्ये झाले. त्यानंतर पारनेर तालुक्यातील बाभुळवाडी हे गाव रोड व्हिलेज मॉलेज मॉडेल म्हणून या ठिकाणी शरद पवार साहेब यांनी जाहीर केलं आणि त्यानुसार दोन बैठका होऊन आज प्रत्यक्ष या ठिकाणी लोणी मावळे आणि बाभुळवाडी या शिवरस्त्याचा प्रारंभ या ठिकाणी आज करण्यात आला. या या शिवरस्त्यामुळं लोणी मावळा आणि बाभुळवाडी हे दोन गावं जोडली जाणार आहेत. या पलीकडच्या जे रस्त्या वस्त्या आहेत त्या वस्त्यांवरचे शाळांचे विद्यार्थी आहेत त्यांना शाळे येण्या जाण्यासाठी सुद्धा हा महत्त्वाचा ठरणार मार्ग ठरणार आहे. इथून यांना आळकुटी सुद्धा जवळ आहे, त्यांना सुद्धा ही मोठी सोय होणार आहे. म्हणून मी शिवचा शिवपानंद चळवळीचे प्रणेते शरदराव पवळे आणि त्यांना या ग्रामस्थांनी जो आधार दिलाय, बाभुळवाडी ग्रामस्थांनी स्वतः मनावर घेतले, त्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो की अशाच पद्धतीने जर गावाने समृद्ध केलं तर हा जो यांचा संकल्प आहे शेत शेत तिथे रस्ता आणि गाव तिथे समृद्धी, हा मूल मंत्र हा यशस्वी ठरेल. म्हणून मी पारनेर तालुका पत्रकार संघ सगळ्या पत्रकारांच्या वतीने सर्व गावाला आणि राज्य पत्रकार संघाच्या वतीने सगळ्यांना धन्यवाद देतो.
आपली एकच इच्छा आहे का सर्व शेतकऱ्यांची जी जाण्याची सुविधा आहे ती ती पूर्ण करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण जे बाभुळवाडे गावामध्ये जे चार रोड भूमी अभिलेखाच्या माध्यमातून निश्चित केले त्यापैकी एक खणकरमळा आणि लोणी मावळा या दरम्यान सर्व रोडचं आपण भूमिपूजन केले. या याच्यानंतर आपण जे दुसरे तीन रोड आहेत, एक बाभुळवाडा ठाकरवाडी, बाभुळवाडा वडझिरा आणि बाभुळवाडा रांदा, हे असे तीन रोडच्या पॉईंटवर जाऊन पवळे साहेबांना ते रोड पॉईंट दाखवू आणि तिथे पुढे नियोजन करू.
हां, बोला.
साधारणतः इकडे लोणी मावळा आणि इकडे बाभुळवाडा, तर लोणी मावळ्याची शिव साधारणतः इथं आणि बाबुळवाड्याचं त्या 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 तिथं पलीकडे, आणि ह्या पद्धतीने असा हा सरळ रोड
हां हां आणि हा नम हां हा नंबर आहे. या इकडं. हे हा बाबळवाड्याचा.
बाबुळवाडा आणि रस्ता हा चिंच आणि याच्यामध्ये सरळ एक फूटपर्यंत जातोय.
आणि रस्ता कसा जातो मग? म्हणजे ओढा ओढा क्रॉस करून जातो.
चिंचेच्या झाडावर हा वडा मध्ये वडा येतो, वडा क्रॉस साधारणतः एक पंधरा वीस फुटाचं अंतर दिसतंय.
साधारण किती अंतर आहे रस्त्यामध्ये दिसते आता? आणि साईडला पण गटर वगैरे असू शकतात, म्हणजे तीस फुटापर्यंत होऊ शकतो.
पण आता होऊ शकतं ना ते वीस फुटापर्यंत होणार.
हां
रस्ते चळवळीच्या माध्यमातून रस्ते खुले करतोय. त्यामध्ये आपण ज्या पॉईंटला उभे आहोत, पहिला रस्ता बाभुळवाडी गाव ते ठाकरवाडी हा पुढे पुढे आणि पुढे ठाकरवाडीकडे ठाकरवाडीपासून पुढे अक्कलवाडी ते पिंपळगाव रस्ता असा जातोय. दुसरा रस्ता आहे आपण इकडे बाभुळवाडी ते आळकुटी रस्ता, हाही रस्ता महत्वाचा आहे. आणि पाठीमागे जो उभा रस्ता आहे आपल्याकडं तो बाभुळवाडी ते वडजिरे पोईमाळा असा रस्ता आहे. या रस्ते तिन्ही रस्त्यांचं आपण आज नियोजन केलेलं आहे.
आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुका जो आहे, या पारनेर तालुक्यातलं हे जे बाभुळवाडे गाव आहे, छोटंसं गाव आहे, या शिवेवर आहे, या ठिकाणी नंबर आहे आणि हे बाभुळवाडे आणि हे दुसरं लोणी मावळा यांची ही शिव आहे. हा शिवचा रस्ता जो आहे तुम्ही दाखवा या ठिकाणी, हा रस्ता इकडे जातो आणि हा मोकळा व्हावा, हा शिवरस्ता हा मोकळा करण्यासाठी या ठिकाणी यंत्रणा, सरकारी यंत्रणा आहे, सगळ्या विभागाचे अधिकारी या ठिकाणी असले तरी पाटील साहेब भूमी अभिलेखचे आहेत, त्यांनी या ठिकाणी शब्द दिलाय की आम्ही लवकरात लवकर हे सगळे रस्ते आहेत हे खुले करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि या ठिकाणी असणारे ग्रामस्थ आहेत, या ठिकाणी ग्रामसेविका मॅडम आहेत, सदस्य आहेत, सरपंच प्रतिनिधी वगैरे आहेत आणि ग्रामस्थ आहेत, सर्वांच्या या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा जो नंबर आहे, या नंबर असणारा शिव या ठिकाणी साहेबांनी रो रस्ता मोजल्यानंतर या ठिकाणी ठरवणार आहेत की किती फुटाचा रस्ता होणार आहे. शासनाने या ठिकाणी जाहीर केलंय की कमीत कमी बारा फुटाचा रस्ता असणार आहे, काही ठिकाणी तेहतीस फुटाचा रस्ता असणार आहे. हा हक्काचे रस्ता जे आहेत हे मिळणार आहेत आणि हे रोड मॉडेल म्हणून हे बाभुळवाडे गाव आहे, हे बाभुळवाडे गाव या ठिकाणी ज- आपल्या राज्यासमोर जाणार आहेत. अ, या अ, चळवळीचे प्रणेते शरद पवार सर यांना धन्यवाद व्यक्त करतो. आम्ही सर्वजण पत्रकार बांधव, आमचे ज्येष्ठ पत्रकार अ, गोळे साहेब या पारनेरच्या या ठिकाणी यांनी सुद्धा या ठिकाणी सांगितलं की आमच्या सर्व पत्रकारांच्या वतीने त्या ठिकाणी या चळवळीला आम्ही अ, पुढे नेण्याचा प्रयत्न करू, कारण आम्ही प्रत्येकजण शेतकरी आहोत आणि म्हणून अ, या ठिकाणी हे जे काही सगळे कार्य आहे या कार्याला आपण शुभेच्छा देऊयात. मी रवींद्र खोडे, आपला आवाज विभागीय संपादक, शिरूर.